सरकार गतिमानतेनं काम करीत आहे, त्यामुळे विरोधकांमध्ये चलबिचल, विरोधक अस्वस्थ आहेत अशी टीका आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आज चहापानाच्या कार्यक्रमानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज मुंबईत बोलत होते. राज्यात सर्वांगीण विकासाचं काम सुरू असल्यामुळेच विरोधकांचा आत्मविश्वास हरवला आहे असं ते म्हणाले.
लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी आपण अनेक प्रकल्पांना चालना दिली आणि याचंच एक पोटदुखी जी आहे ही विरोधी पक्षाला आहे. त्यामुळे त्यांना शासन आपल्या दारी एक लोकाभिमुख प्रकल्प कार्यक्रम आहे, तो लोकांपर्यंत जे आता घरात बस बसले होते, आम्ही तर शासन त्यांच्या दारी जातोय. आणि म्हणून आज ही सगळी जी काय आहे, ही जे मळमळ आहे, ही मळमळ एवढ्यासाठीच की सरकार जोरदारपणे काम करते, सरकार गतिमानतेने काम करते, सरकार हे डबल इंजिनचं सरकार, केंद्र देखील आपल्याला सपोर्ट करते.
शेतकऱ्यांना पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची वेगवेगळ्या माध्यमातून मदत केली आहे. शेतकऱ्यांसह महिला भगिनींसाठी सरकारने विविध निर्णय घेतले असून राज्याला प्रगतीपथावर नेत असताना सर्व क्षेत्रांचा आणि घटकांचा विचार केला जात आहे याकडे त्यांनी लक्ष वेधलं. पायाभूत सुविधा प्रकल्प मोठ्या प्रमाणात मार्गी लागले आहेत. पाच लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार झाले आहेत. लोकांच्या जीवनात बदल घडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रकल्पांना राज्य सरकारनं चालना दिली आहे असं ते म्हणाले. विरोधकांची टीका नैराश्यातून, आम्ही मात्र राज्याला प्रगतीपथावर घेऊन जात असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. आम्हाला मात्र महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे, रोज नवनवीन विकासाची कामे आम्ही करत आहोत असं ते म्हणाले. लोकांचं जीवन सुकर होईल असं काम आमचं सरकार करत आहे. राज्यात विकास कामं वेगानं सुरू आहेत असं ते म्हणाले. विरोधकांचे सरकारवरचे आरोप बिनबुडाचे आहेत, त्यात तथ्य नाही असं अजित पवार यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
त्राणच राहिलेलं नाही, कुठलं तरी काहीतरी आरोप करायचे, निव्वळ टीका टिप्पणी करणे एवढा एकमेव उद्योग हा त्यांच्याकडे राहिलेला आहे आणि त्याच्यातून सातत्याने काहीतरी गरळ ओकायची कामं चाललेली आहेत. मी नेहमीच म्हणतो की सगळ्यांनीच एक भान ठेवून प्रत्येकाने आपापली स्टेटमेंट केली पाहिजे. सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये आपण सगळेजणच काम करतो.
राज्य विधिमंडळाचं उद्यापासून सुरू होणारं अधिवेशन पाच दिवस चालणार आहे. सत्तावीस फेब्रुवारीला राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला जाईल.